माननीय श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपन मैदान गुरुवार दिनांक 23/5/2024 रोजी कराड उत्तर केसरी पर्व दुसरे आयोजित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या मैदानात कोणते नामांकित नंदी येणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मैदानाचे स्थळ मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा असे आहे. मित्रांनो, या मैदानात भव्य दिव्य अशी बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत. या मैदानातील प्रथम बक्षीस 3 लाख रुपये, द्वितीय बक्षीस 2 लाख रुपये, तृतीय बक्षीस 1 लाख रुपये, चतुर्थ बक्षीस 75,000 रुपये, पाचवे बक्षीस 50,000 रुपये, सहावे बक्षीस 35,000 रुपये आणि सातवे बक्षीस 25,000 रुपये असे आहे. आणि मित्रांनो, प्रत्येक गट पास होणाऱ्या गाडीस 4,000 रुपये दिले जाणार आहेत. मैदानाची प्रवेश फी ही 2,000 रुपये असणार आहे. तर मित्रांनो, पाहूया या मैदानावर कोणकोणते नामांकित नंदी येणार आहेत. सचिन शेठ चव्हाण यांचा या मैदानातील पर्व 1चा 1 नंबरचा मानकरी रायफल येणार आहे. तसेच जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन 2211 आणि आपल्या महाराष्ट्राचा लाडका सप्त हिंद केसरी, रुस्तमी हिंद केसरी मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर पण येणार आहे. तसेच राहुलभाई पाटील आडिवली यांचा मथुर, नीरा वागतचा लकी शेठ, बाबू माने घरणेकीकरांचा राजा, बबनदादा यांचा रोमन, चिंचनेरचा लाडू, रणजित निंबाळकर सरांचा सुंदर, सर्जा आणि साई पण येणार आहे. जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर, संभाजीनगरचा लखन, संभाजीनगरचा अर्जुन. तर मित्रांनो, असे टॉपचे नंदी या मैदानात येणार आहेत. अजून काही अपडेट असल्यास आपल्याला कळवण्यात येईल. तर मित्रांनो, आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.